नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही विमानाने एखाद्या गावाला निघाले, 4 तासात तुम्ही आपल्या गावाला पोहोचणार आहेत, पण विमानात बिघाड झाला आणि ते विमान उतरू शकत नाही, ते नुसतं घिरट्या घालताय, फिरताय, तर तुमची काय अवस्था होईल? तुमचीच नव्हे, तुमच्या चाहत्यांची काय अवस्था होईल? तीच अवस्था सध्या पूर्ण जग अनुभवत आहे. sunita williams ही अमेरिकन अंतराळवीर आहे. ती मूळची भारतीय वंशाची आहे, 59 वर्षांची आहे. अमेरिकन अंतराळवीर या नात्याने तिच्या ज्ञानाचा आणि अनुभवाचा फायदा घेऊन अमेरिकेने म्हणजे नासाने अंतराळ संशोधनासाठी वेगवेगळ्या मोहिमेवर पाठवले. ती मोहीम सध्या चालू आहे. म्हणजे नासामधील ही अंतराळवीर sunita williams तिच्या जोडीदारासोबत गेली आहे. ते 8 दिवसात परत येणार होते, पण ते आता 9 महिने झालेत, परत आलेले नाहीत. म्हणजे साहजिक आहे, म्हणजे तिच्या नातलगांना टेन्शन असणार, शास्त्रज्ञांनाही टेन्शन असणार, संशोधकांनाही टेन्शन असणार, त्यासोबत मानवता म्हणजे एक माणूस म्हणून, व्यक्ती म्हणून मानवजातीला टेन्शन असणार. ती परत का नाही आली, परत का येत नाही ती? बोईंग स्टारलायनर जगामध्ये अवकाशामध्ये प्रचंड संशोधनं चालू आहेत. म्हणजे भविष्यामध्ये माणसं पृथ्वीवर कमी राहतील, कारण पृथ्वी सुरक्षित राहिली नाही माणसासाठी असं आता बोलायला लागले लोक शास्त्रज्ञ. त्यामुळे अंतराळात वस्त्या करायचा प्रोग्राम सुरू झालेला आहे. लोक पृथ्वी हा ग्रह सुरक्षित राहिलेला नाही असा असं काही लोकांचं गणित आहे. त्यामुळे ते आता अंतराळात काय करता येईल त्यासाठी मोहिमा सुरू आहेत, संशोधन सुरू आहेत. आकाशात अंतराळात नेमकं काय, अंतराळ म्हणजे नेमकं काय आणि तिथे काय संशोधन सुरू करू शकतो. नासा ही संस्था हे काम करतायत. तर नासाने हिला तिच्या जोडीदारासोबत पाठवलं होतं. ते 8 दिवसात हे परत येणार होते. बोईंग स्टार लायनर नावाचं एक यान आहे, ते चाचणीसाठी ही मोहीम होती, बोईंग स्टार लायनर. पण ते परत आलेलं नाही. तिला पाठवलं, पण तिला परत आणण्याची जबाबदारी ज्यांच्यावर होती त्या अवकाशयानात बिघाड झाला. त्यामुळे तिच्या परतीच्या मार्गात ते अडचण निर्माण झाल्या. तिला परत आणणार कोण? सर्व आकाशाचा मामला आहे तो. तिच्या यानातून तिला घेणं आणि सुरक्षित परत आणणं म्हणजे सर्व सायंटिफिक आहे. तर ते तिला घेण्यासाठी पाठवलेल्या यानामध्ये बिघाड झाल्यामुळे आता सारे टेन्शनमध्ये आहेत. पण हरणार तर तो माणूस कसला? सर्व जिद्दीने भिडले आहेत आणि तिला पृथ्वीवर सुरक्षित आणण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. अलीकडे नासाने स्पेस एक्स नावाच्या संस्थेसोबत या दोघांना परतीची मोहीम फत्ते करण्यासाठी मोहीम हाती घेतली आहे. आता हे 13 मार्चला निघणार होते. 13 मार्च म्हणजे काल, आणि 19 मार्चपर्यंत सुनीताला घेऊन परत येणार होते. पण इथेही गडबड झाली. तिला म्हणजे काही तांत्रिक बिघाड झाला, त्यामुळे ते मोहीम थोडी एक काही काही तास पुढे ढकलावी लागली. ते बहुतेक आज निघणार आहेत तिला घेण्यासाठी. म्हणजे विज्ञान किती पुढे गेलेलं आहे की आकाशात हरवलेला माणूस, आकाशात अडकलेला माणूस आणण्याची मोहीम, आणण्याचे खटपट माणूस जमिनीवर बसून करतोय. ट्रॅफिक जॅम आणि बाकी भानगडी तर आपल्या रोजच ट्रॅफिक जॅम, आपण रोज अडकतोय, पण पृथ्वीवर अडकतोय, रस्त्यावर अडकतोय. हा मामला आहे अवकाशात अडकण्याचा. तिथे सर्व विज्ञानाचा मामला आहे तो. तर आज हे प्रक्षेपण होणार होतं, आज ते निघेल आणि 19 मार्च पर्यंत साधारणतः चांगली बातमी आपल्याला मिळावी अशीच सर्वांची इच्छा असेल. आता हे 9 महिने सुनीता आणि तिचा जोडीदार हे दोघे तिथे अवकाशात राहिले, अंतराळात राहिले, यानामध्ये होते ते. अंतराळात जे खाण्यापिण्याचे जे बंधन असतात, वेगळ्या प्रकारचं सर्व असते, ते तिने घेतलं. त्यामुळे तशी तिची काही गैरसोय झालेली नाही. परंतु शेवटी अंतराळ म्हणजे अंतराळ आहे, अवकाशयान म्हणजे तिथलं वातावरण, तिथलं पर्यावरण, तिथलं रेडिएशन सर्वच गडबड आहे. त्यामुळे सुनीता जेव्हा केव्हा येईल पृथ्वीवर तेव्हा तिला आरोग्याच्या समस्या काय भेडसावू शकतात, मानसिक आव्हानही असेल, कारण 9 महिने कोणत्याच माणसाला भेटले नाही, ती माणसं पाहिलीच नाहीत अंतराळात, झाडं पाहिली नाहीत, प्राणी पाहिले नाहीत, दोघं दोघं एकटे दोघं. त्यामुळे हे जे प्रॅक्टिकल प्रॉब्लेम्स आहेत ते सुनीताला त्रास देऊ शकतात. त्याचाही आतापासून अभ्यास सुरू झालेला आहे. तेव्हा आपण सुनीता सुखरूप परत येईल याची वाट पाहूया. आणि माणसाची ही झेप अंतराळातली पुढे कशी व्यापक होत जाते ते पाहूया. तज्ज्ञांचा असा अंदाज आहे की अजून काही हजार वर्षांनी माणूस पृथ्वीवर फार कमी असेल, पृथ्वी राहणारच नाही किंवा माणसं इथून निघून जातील आणि अंतराळात कुठेतरी एखादा ग्रह पकडतील, तिकडे वस्त्या होतील, तिकडे पुन्हा FSI, पुन्हा तो सर्व शेवटी माणूस आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.